Dosa idli sambar chutney chutney या गाण्यावर बाप लेकीचा व्हिडिओ व्हायरल. सोशल मीडियावर रील्सची जबरदस्त धमाल. ॲट खुशी फाईड या अकाउंटवरून शेअर. सोशल मीडियावर दररोज असंख्य व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहत असतो. त्यात डान्सच्या व्हिडिओंची संख्या अधिक असते. अगदी लहानग्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंतची मंडळी सोशल मीडियावर थिरकताना दिसतात. प्रसिद्धी किंवा स्वतःच्या आनंदासाठी अनेक लोक मेट्रोत तर कधी सार्वजनिक ठिकाणी तर कधी रस्त्यांवर डान्स करताना आपल्याला दिसतात. सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांपासून डोसा इडली सांबार चटणी चटणी हे गाणं जोरदार व्हायरल होतंय. कंटेंट क्रिएटर्ससह अभिनेत्री अभिनेते देखील या गाण्यावर रील्स करताना डान्स करताना दिसत आहेत. सोशल मीडियावर याआधी गुलाबी साडी, तोबा तोबा, तांबडी चांबडी, मदन मंजिरी ही गाणी व्हायरल झाली होती. यावर देखील अनेकांनी रील्स बनवल्या होत्या. आता या डोसा इडली या नवीन गाण्याने सगळ्यांना वेड लावला आहे. अगदी लहानग्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच या गाण्यावर थिरकताना दिसत आहेत. सध्या याच गाण्यावर एका मुलीचा तिच्या वडिलांबरोबरचा डान्स व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हीही कौतुक कराल. लेकीचा वडिलांबरोबर भन्नाट डान्स. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या डोसा इडली सांबार चटणी चटणी या गाण्यावर एका बाप लेकीने जबरदस्त डान्स करत सगळ्यांची मने जिंकली आहेत. व्हिडिओमध्ये बाप लेकीने पारंपरिक दक्षिण भारतीय पोशाख परिधान केला आहे. या गाण्यावर केलेला अभिनय आणि डान्स पाहून नेटकऱ्यांनी त्यांचं मन भरून कौतुक केलं आहे. दोघांनी नेटकऱ्यांचं मनोरंजन करत ही रील शूट केली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ खुशी फीड या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.